नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. मागे आपण पाहिलं होतं डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये सुधांशु त्रिवेदी यांनी काँग्रेसचा भारताच्या प्रगतीवर आणि संसदीय शिस्तीवर परिणाम करणारा एक ठराविक पॅटर्न दाखवला होता, ज्यात भारत आणि सरकारवर टार्गेट करणारे महत्वाचे आंतरराष्ट्रीय अहवाल आणि संसदीय अधिवेशनांचे वेळापत्रक एकसारखे जुळलेले दिसतात.
मैं सदन का ध्यान आकृष्ट करना चाहूंगा कि विगत तीन वर्षों से ये क्या एक संयोग है कि जिस समय भारत की संसद का सत्र चलता है, मैं सिर्फ एक संयोग बता रहा हूं, भारतीय फार्मर्स के बारे में रिपोर्ट आती है तीन फरवरी दो हज़ार इक्कीस, बजट सत्र है उनतीस जनवरी दो हज़ार इक्कीस। पेगासस रिपोर्ट आती है अठारह जुलाई दो हज़ार इक्कीस, मानसून सत्र है उन्नीस जुलाई दो हज़ार इक्कीस। उसके बाद इकतीस जनवरी दो हज़ार तेईस से भारत की संसद का बजट सत्र शुरू होता है और चौबीस जनवरी दो हज़ार तेईस को हिंडनबर्ग रिपोर्ट आती है। जनवरी दो हज़ार तेईस में भारत की संसद का सत्र शुरू होता है और सत्रह जनवरी दो हज़ार तेईस को बीबीसी की डॉक्यूमेंट्री आती है इंडिया the Modi question. और और गंभीर महत्वपूर्ण बात है, बीस जुलाई दो हज़ार तेईस को भारत की संसद का सत्र शुरू होता है और मणिपुर वायलेंस का वीडियो उन्नीस जुलाई दो हज़ार तेईस ठीक एक दिन पहले जारी होता है।
अगदी अधिवेशनाच्या एक दोन दिवस आधी भारत विरोधी किंवा सरकार विरोधी रिपोर्ट्स इंटरनॅशनल संस्थांद्वारे रिलीज केले जातात आणि त्याचाच फायदा घेत काँग्रेस संसदेत गोंधळ घालते. अगदी हे असंच काहीसं झालं गुरुवारी तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान गौतम अदानी यांना रिन्युएबल एनर्जी पार्क प्रोजेक्ट दिल्यामुळे विरोधी पक्षाच्या सदस्यांनी लोकसभेमध्ये निषेध केला आणि यामुळे लोकसभेचे कामकाज गुरुवारी दुपारी दोन वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं. अधिवेशनाच्या बरोबर आदल्या दिवशी म्हणजे बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवारी द गार्डियनने एक रिपोर्ट रिलीज केला, ज्यात त्याने सरकारवर टीका करण्यात आली आहे. भारत सरकारने पाकिस्तान सीमेपर्यंतच्या प्रकल्पांच्या अंतराबद्दल लष्कराचे ऐकूनही अनेक नियम शिथिल केले आहेत, असे त्या रिपोर्टमध्ये सांगण्यात आले आहे. परंतु त्याच्या स्रोताचा यात कुठेही उल्लेख दिसत नाही. आणि याच आर्टिकलचा आधार घेत संसदेत काँग्रेस नेत्यांची घोषणा नारेबाजी चालू झाली आणि संसदेतील कामकाज पाच मिनिटांपेक्षाही कमी वेळात दुपारी दोन वाजेपर्यंत स्थगित करण्यात आला. गुजरातमध्ये अदानी ग्रुपच्या खावडा रिन्युएबल एनर्जी प्रोजेक्टचा मार्ग मोकळा करण्यासाठी सरकारने पाकिस्तान सीमेवर राष्ट्रीय सुरक्षा प्रोटोकॉल शिथिल केले ते खाजगी अब्जाधीशांना फायदा मिळवून देण्यासाठी. यामुळे केंद्राने राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात आणल्याचा आरोपही काँग्रेसने बुधवारी केला.
आणि तोही द गार्डियनने दिलेल्या रिपोर्ट्सच्या आधारावर. दोन हजार बावीस मध्ये हा प्रोजेक्ट चालू झाला आणि काँग्रेस आता या इंटरनॅशनल रिपोर्ट नंतर या प्रोजेक्टला विरोध करत आहे. काँग्रेसचं हे वागणं नवीन नाही. भारतात चालू असलेल्या अनेक विकसनशील प्रोजेक्ट्सच्या काँग्रेस विरोधात असतो. या प्रोजेक्ट बाबतीतही तीन वर्ष काही न आक्षेप घेणारा काँग्रेस आता या रिपोर्टच्या बेसिसवर बीजेपीवर टीका करत आहे. आपण आता हा Khavda renewable energy park project काय आहे, त्याचा भारताला कोणता फायदा होणार आहे हे जरा समजून घेऊ. खावडा रिन्युएबल एनर्जी प्रोजेक्ट हा जगातील सर्वात मोठा रिन्युएबल एनर्जी प्रोजेक्ट आहे, जो गुजरातच्या कच्छ प्रदेशातील खावडा येथे लोकेटेड आहे, ज्याची कपॅसिटी प्रभावीपणे पंचेचाळीस गिगावॅट इलेक्ट्रिसिटी बनवण्याची आहे, जी प्रामुख्याने सौर ऊर्जेवर चालते. लडाखनंतर या प्रदेशात देशातील दुसऱ्या क्रमांकाचा सोलार रेडिएशन आहे आणि येथे वाऱ्याचा वेगही मैदानी प्रदेशांपेक्षा पाच पट जास्त आहे. हा प्रोजेक्ट पाकिस्तानच्या आंतरराष्ट्रीय सीमेपासून एक किलोमीटर अंतरावर आहे. हा एनर्जी पार्क सीमा सुरक्षा दल म्हणजेच बी एस एफ द्वारे नियंत्रित बफर झोनची देखभाल करतो. हा पाचशे अडोतीस चौरस किलोमीटरमध्ये पसरलेला आहे, जो पॅरिसच्या आकारापेक्षा अंदाजे पाच पट जास्त आहे. त्यासोबतच हा अदानी ग्रीन एनर्जी लिमिटेड म्हणजेच ए जी ई एल द्वारे बांधला जात आहे. ए जी ई एल यात सुमारे दीड लाख कोटी रुपये तीस मेगावॅट स्वच्छ वीज निर्मितीसाठी गुंतवत आहे. यामध्ये सव्वीस गिगावॅट सौर आणि चार गिगावॅट पवन ऊर्जा असेल. खावडा पार्क एक्क्याऐंशी बिलियन युनिट वीज निर्मिती करण्याचा अंदाज आहे, जो बेल्जियम, चील आणि स्वित्झर्लंड सारख्या संपूर्ण राष्ट्रांना वीज देण्याची ताकद ठेवतो. भारतातील हा अत्यंत महत्त्वाचा आणि खूप मोठा प्रोजेक्ट आहे, ज्यामुळे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात रिन्युएबल एनर्जी निर्माण करता येणार आहे. काँग्रेसचा दुटप्पीपणा इथे पाहायला मिळतो, कारण याआधीही हा असा प्रकार चीनने केला आहे. भारत आणि चीन सीमेपासून फक्त चोवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या तिबेटमध्ये चीन धरणे बांधू इच्छित होता, तेव्हा काँग्रेसला यावर कोणताही आक्षेप नव्हता. अर्थातच काँग्रेसचे प्रमुख सोरोस हे भारताने देशात बांधलेल्या आणि देशाला फायदा होईल अशा भारतीय कंपनीने बांधलेल्या जगातील सर्वात मोठ्या सौर पार्कबद्दल खुश नसतीलच असं म्हटलं जात आहे, कारण या प्रोजेक्टचा सर्वात जास्त फायदा हा फक्त भारताला होणार आहे. परंतु भारत जिथे जिथे विकासासाठी प्रगती करत आहे तिथे तिथे काँग्रेसला अडचण आहे, विशेषतः जेव्हा अदानी ग्रुप त्यात सहभागी. अशाच इंटरेस्टिंग आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी Mic Testing Marathila नक्की सबस्क्राईब करा.